हैदराबाद गॅझेट आणि सातारा गॅझेट म्हणजे नेमकं काय? सरकार आणि जरांगेंमध्ये त्यावरून झालेला वाद काय? गेल्या काही दिवसांपासून हैदराबाद गॅझेट हे सतत कानावर पडतंय. मराठा आरक्षणाशी त्याचा काय संबंध? हे गॅझेट नेमकं काय आहे? असे अनेक प्रश्न सर्वांना पडलेत. चला जाणून घेऊयात. नमस्कार, मी विहंग ठाकूर. हैदराबाद गॅझेटियरमध्ये काय आहे? तर एकोणीसशे एक साली झालेल्या मराठवाड्यातील जनगणनेची प्रत एकोणीसशे एक साली प्रकाशित झाली होती. या प्रतीमध्ये त्याकाळी मराठवाड्यात छत्तीस टक्के मराठा कुणबी होते असं नमूद केलंय. हैदराबाद गॅझेट हा अठराशे चौऱ्याऐंशी साली निजामशाही सरकारकडून प्रकाशित केलेला अधिकृत अहवाल आहे. या गॅझेटमध्ये अठराशे एक्क्याऐंशीच्या जनगणनेवर आधारित माहिती नोंदवली गेली होती. त्यावेळी हैदराबाद राज्यात असलेलं औरंगाबाद म्हणजेच सध्याचा छत्रपती संभाजीनगर जिल्हा, त्यातील वैजापूर आणि इतर तालुके यामध्ये विविध जाती समुदायांची लोकसंख्या नमूद करण्यात आली होती. यात कुणबी समाजाची लोकसंख्या वैजापूर तालुक्यात मोठ्या प्रमाणात असल्याचा उल्लेख आहे. मनोज जरांगे पाटील आणि मराठा समाजाचे नेते असं म्हणतात की मराठा समाज आणि कुणबी समाज यांचं ऐतिहासिक नातं आहे. त्यामुळे मराठ्यांना कुणबी समाजाशी जोडून ओबीसी आरक्षण मिळावं यासाठी हे गॅझेट ऐतिहासिक पुरावा म्हणून मांडण्यात यावं. हैदराबाद गॅझेटमध्ये मुख्यत्वे त्या काळच्या ग्रामीण आणि कृषीप्रधान समाजाच्या तपशीलवार नोंदी आहेत. विशेषतः कुणबी समाज, ज्याची वैजापूरसह औरंगाबाद जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात संख्या आहे. हैदराबाद गॅझेट हा एकोणीसशे अठरामध्ये तत्कालीन निजामशाही सरकारने जारी केलेला एक ऐतिहासिक आदेश आहे. या गॅझेटमध्ये हैदराबाद संस्थानातील सामाजिक आणि प्रशासकीय व्यवस्थेची नोंद आहे. यात मराठा समाजाचा उल्लेख कुणबी म्हणून आहे, तर हिंदू मराठा या नावाने शैक्षणिक आणि नोकरीच्या क्षेत्रात आरक्षणाची तरतूद करण्यात आली होती. हा दस्तऐवज आजही न्यायालयात संदर्भ म्हणून ग्राह्य धरला जातो. गॅझेटमध्ये जनगणनेतील मोजलेल्या शेतकरी, शेतमजूर तसेच शेताशी संबंधित इतर समुदायांचा उल्लेख आहे. गॅझेटमधील आकडेवारीनुसार कुणबी समाजाची लोकसंख्या ठळकपणे अधोरेखित होते आणि याचाच आधार मराठा समाज ओबीसी आरक्षणाच्या दाव्यासाठी घेतोय. हे गॅझेट दोन हजार सहामध्ये महाराष्ट्र शासनाने पुन्हा प्रकाशित केलं होतं. मराठा समाजासाठी हा ऐतिहासिक आणि सामाजिक पुरावा मानला जातो. आता तुम्ही विचार करत असाल, सातारा गॅझेट म्हणजे नक्की काय? सातारा गॅझेट हा सातारा जिल्ह्याशी संबंधित अधिकृत दस्तऐवज आहे. यामध्ये सरकारी अधिसूचना, नियम, आदेश आणि माहिती प्रकाशित करण्यात आली आहे. तसंच सातारा जिल्ह्यातील जमीन व्यवहार, शासकीय योजना, निवडणूक अधिसूचना आणि इतर कायदेशीर बाबींची माहिती देखील देण्यात आली आहे.
गॅझेट हे शासनाचे अधिकृत राजपत्र असतं. हे गॅझेट स्थानिक स्तरावर जिल्ह्याच्या प्रशासकीय आणि कायदेशीर कामकाजासाठी खास करून वापरलं जातं. आता पुढचा प्रश्न तुम्हाला असा पडला असेल, मराठा आरक्षणाशी सातारा गॅझेटचा काय संबंध आहे? मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देऊन ओबीसी कोट्यातून आरक्षण देण्याच्या मागणीवरून सातारा जिल्ह्यात वाद आहे. सातारा गॅझेटमध्ये काही मराठा समाजाच्या व्यक्तींच्या नोंदी कुणबी म्हणून असल्याचा दावा केला जातो, ज्याचा उपयोग आरक्षणासाठी पुरावा म्हणून होऊ शकतो. तसेच सुप्रीम कोर्ट आणि मुंबई उच्च न्यायालयाने मराठा आणि कुणबी यांना दोन वेगळ्या जाती म्हणून मान्यता दिली आहे. सर्व मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्यास मात्र नकार दिलाय. आता पुढचा प्रश्न असा आहे, सातारा गॅझेट आणि हैदराबाद गॅझेट यांच्यातील फरक काय? तर सातारा गॅझेट हे सातारा जिल्ह्याच्या स्थानिक प्रशासकीय आणि कायदेशीर बाबींसाठी प्रकाशित केलं जातं, यात केवळ सातारा जिल्ह्याशी संबंधित नोंदी समाविष्ट आहेत. आता हैदराबाद गॅझेट म्हणजे काय ते आपण समजून घेऊ. निजाम राजवटीतील एकोणीसशे अठराचा हा एक दस्तऐवज आहे, जो मराठवाडा, आंध्र प्रदेश, तेलंगणा आणि कर्नाटकातील काही भागांशी निगडीत आहे. मराठा कुणबी नोंदींच्या संदर्भात मराठा आरक्षणासाठी याचा उल्लेख अनेकदा केला जातो. आता आपण जाणून घेऊयात मनोज जरांगे आणि सरकारमध्ये नेमका कोणता वाद आहे. तर जरांगे यांचा दावा आहे मराठा आणि कुणबी एकच आहेत, त्यामुळे मराठा समाजाला सरसकट कुणबी समजून ओबीसीतून आरक्षण द्यावं. हैदराबाद सातारा गॅझेट लागू करून मराठ्यांना ओबीसी आरक्षण द्यावं, सगळे सोयरे अधिसूचनेची अंमलबजावणी करावी अशी मागणी जरांगे पाटील यांनी केली होती. मात्र सरकारने या मागणीवर वेळ मागितला, तसेच यावर निर्णय घेण्यासाठी दोन महिन्यांचा कालावधी देण्यात आलाय. तर हैदराबाद गॅझेटचा हा विषय तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि आमच्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.